या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पीएम ई बस योजनेअंतर्गत कोल्हापूर महापालिकेला मिळालेल्या 100 ई बसेससाठी शास्त्रीनगर येथील केएमटी मुख्य यंत्रशाळेमध्ये सुरू असलेल्या पायाभूत सुविधांच्या कामांचा आढावा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी घेतला. यावेळी त्यांनी LT line, charging station, संरक्षक भिंत, पेव्हमेंट काँक्रिटीकरण आदी सर्व कामांना वेग देण्याचे स्पष्ट निर्देश संबंधित विभागांना दिले. LT लाईनमधील सिव्हिल वर्क, पॅनेल व मीटर रूमचे काम 10 दिवसात पूर्ण करण्याचे आदेश देत दोन ट्रान्सफॉर्मर व ब्रेकर पॅनल 15 दिवसात बसवून कार्यान्वित करण्यास सांगितले. दक्षिण बाजूची संरक्षक भिंत दुरुस्तीसाठी तेथील आरोग्य विभागाचा स्क्रॅप लिलावाद्वारे तातडीने हटवण्याचेही निर्देश दिले आहेत. केंद्र व राज्य शासनाकडून प्राप्त निधीचा आढावा घेत अप्राप्त निधीसाठी तात्काळ पाठपुरावा करण्याचे आदेश देण्यात आले. पुढील टप्प्यातील निधी मंजुरीसाठी केंद्र शासनाचे प्रकल्प संचालक व नगरविकास विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित करण्याचे सूचित करण्यात आले. पहिल्या टप्प्यातील बसेस सुरू करण्यासाठी 14 चार्जिंग स्टेशनची उभारणी आणि सिव्हिल डेपो डेव्हलपमेंट तसेच LT HT लाईनचे काम डिसेंबर 2025पर्यंत पूर्ण करण्याचे ठेकेदारांना स्पष्ट निर्देश देण्यात आले. बैठकीस उपायुक्त परितोष कंकाळ, शहर अभियंता रमेश म्हस्कर, प्रकल्प अधिकारी PN Gurav यांसह अधिकारी व ठेकेदार उपस्थित होते.